अरे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कश्यपी धरणाचे पाणी देण्यास स्थानिक शेतकऱ्यांचा नकार, त्यामुळे शेतकऱ्यांचं धरणावरच आंदोलन सुरू आहे. याबाबतची सविस्तर बातमी अशी की नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस नसल्यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्यानं घटली. शहराचा पाणी पुरवठा सुरळीत राहावा यासाठी जलसंपदा विभागाने कश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडण्याचे निर्देश दिले. त्यानंतर कश्यपी धरणातून मागील चार दिवसांपासून गंगापूर धरणात पाणी सोडण्यात आलंय. कश्यपी धरणातील पाणीसाठा कमी होत असल्याने स्थानिक नागरिकांनी आमच्यासाठी तीस टक्के पाणी आरक्षित ठेवण्याची मागणी करत आज सकाळी कश्यपी धरणावर आंदोलन केलंय. यावेळी आंदोलकांनी पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत गंगापूर धरणात सोडलेलं पाणी बंद करण्याची मागणी केली. यावेळी कश्यपी धरण झाल्यापासूनच मागण्या पूर्ण न झाल्याने धरण क्षेत्रातील शेतकरी प्रचंड नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. जलसंपदा विभागाचे अधिकारी देखील आंदोलक शेतकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र धरणातील पंचवीस टक्के पाणी आरक्षित असावं, सोबतच धरण समूहाच्या परिसरातील विविध मागण्या त्यांच्या आहेत. या आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कश्यपी धरण पूर्णपणे रिकामे होत असल्यानं हे आंदोलन करण्यात आल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.